आज अर्जुन महाराज लाड यांची 61वी आहे आणि या 61वी निमित्त 61 पदार्थ जे आहे त्या अर्जुन महाराज यांच्या महिला भक्तांनी तयार केले होते. ते महिला भक्त माझ्यासोबत आहेत. ताई, कोणकोणते पदार्थ तयार केले होते?
हरिओम. मी अहमदपूरची, लातूर जिल्हा. या ठिकाणी आम्ही महिला म्हणजे आचार्य लाड गुरुजीजी या सर्व म्हणजे महाराष्ट्रभर फिरतात आणि आमच्या तिकडे पण रामकृष्ण हरी हा जप यज्ञ सोहळा आमच्या सगळ्या महिला करतो आम्ही. तर त्या अनुषंगाने आम्ही म्हणजे या ठिकाणी एक गहू आणि प्रकार भाऊ म्हणतात तसं आम्ही प्रत्येक पदार्थ करंजी लाडू म्हणजे एक म्हणजे बुंदीचे लाडू 61, रव्याचे लाडू 61, काजूचे लाडू 61, करंजा 61 अशा प्रत्येक 61 61 असे 61 पदार्थ बनवले होते आणि ते इथं आणून आम्ही पूजा केली आणि या ठिकाणी गुरुजींचा म्हणजे तुलाभार केला. माझ्या सर्व माता भगिनी आम्ही सगळ्यांनी मिळून केलेला आहे. आणि इथं येऊन जो आम्ही पदार्थ बनवले ते पदार्थ प्रत्येक पंक्तीला आम्ही ते वाढलेले आहेत त्या ठिकाणी.
किती आणले होते सगळे पदार्थ?
म्हणजे आम्ही 61 61 सगळे पदार्थ म्हणजे 61 61, हां, म्हणजे जसं तेलच्या 61 केल्या, दसम्या 61 केल्या, तिळाच्या पोळ्या 61 केल्या, धपाटे 61 केले आणि रव्याचे लाडू 61 केले, बुंदीचे लाडू 61 केले, करंजा 61. असं म्हणजे जे आपण बनवतो ना दीपावलीचाच पदार्थ नाही तर आम्ही मेनू एक एक शोधू शोधू यूट्यूबला सर्च करू करू आता दुसरा पदार्थ आपला काय करता येते असे आम्ही अनेक एवढे मोठे पदार्थ केले. जेव्हा चिवडा असेल तर एक टोपल्याचा असा मोठ्या अंदाजा घेऊ घेऊ त्या टोपल्यानं बरोबर केलेला आहे आम्ही. आणि या ठिकाणी प्रसादरूपी माझ्या सर्व माझं नाव सौभाग्य अयोध्या अशोकरावजी केंद्रे, Shri Sai Ganesh military camp academy Ahmadpur.
नाव काय तुमचं?
आणि मी माजी सभापती आहे, माझे पती जिल्हा परिषदचे सदस्य आहेत.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र प्रत्येक भक्तांनी काहीतरी आपल्या महाराजांच्या या 61 निमित्त नेमकं काय करावं, एक वेगळी संकल्पना जी आहे त्या या ठिकाणी ताईंची आपल्याला पाहायला मिळते आणि पूर्ण मांडे जेवणाचा आस्वाद जे आहे ते सगळे भक्त आपल्याला घेत असल्याचं पाहायला मिळते. जवळपास पंक्ती जर पाहायला गेलं तर दूरवर आपल्याला या ठिकाणी पंक्ती पाहायला मिळत आहेत. तर थोडंसं बाजूला या, आपण किती मोठ्या प्रमाणामध्ये भक्त जे आहेत ते या ठिकाणी मांडे जेवणाचा आस्वाद घेत आहेत. बासुंदी असेल, आमटी भात हे वेगळे पदार्थ, ही चव देखील वेगळी आहे. आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर भजन आणि भोजन या दोन्ही गोष्टीवर सगळ्या लाड महाराजांच्या भक्तांनी या ठिकाणी फोकस केले गेले असल्याचं देखील पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड.